नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. इराणमधल्या घटना ज्या आहेत त्या मीडियाला एक्साइट करून सोडणाऱ्या आहेत. म्हणजे खरोखरच ज्याला काही जणांना ते आवडलेलं असेल तर ते त्याचं प्रचंड स्वागत करताना दिसत आहेत, ज्यांना आवडलं नाही ते त्याचा निषेध करताना दिसत आहेत. परंतु भरभरून प्रतिक्रिया मीडिया तुम्हाला देताना दिसतोय इराणच्या एकंदरीतच घटनांवरती. आणि ही घटना काय आहे आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनीच बघितलेली आहे, त्यामुळे थोडक्यातच सांगते की इराणमध्ये एक प्रकारचं आर्थिक संकट आलेलं दिसतंय. त्यांचं जे चलनी नाणं आहे रियाल, त्याच्या बदल्यामध्ये त्याची घसरण कशी झाली आहे बघा, की या अगोदर साधारणपणे 4,30,000 रियाल तुम्ही दिले तर तुम्हाला डॉलर मिळत होता. त्याची किंमत आता 4,30,000 जवळजवळ 13.5 लाख 14 लाखापर्यंत पोहोचली, म्हणजे साधारण तिप्पट झाली आहे असं समजा. म्हणजे आज तुम्हाला समजा $1 विकत घेण्यासाठी जर का 3 रुपये द्यावे लागत असतील तर आता 9 रुपये द्यावे लागतील, अशी एक ते कोष्टक तिकडे तयार झालंय. बरं ठीक आहे, प्रत्येक माणसाला काही डॉलर घ्यावा लागत नाहीये, परंतु जे बिझनेस करतात, व्यापार करतात त्यांच्यासाठी चलनी नाणं एवढ्या प्रमाणामध्ये त्याची घसरण होणं म्हणजे इराणमधून बाहेर जाणारी जी निर्यात आहे तिच्या किमती पूर्णपणे कोसळल्यासारख्या आहेत असं आपण गृहीत धरू शकतो. आणि देशाला मिळणारं उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये प्रचंड घट झालेली तुम्हाला दिसेल. ह्याच्यात जोडीला मोठ्या प्रमाणामध्ये भाडेवाढ, महागाई वाढलेली दिसते आपल्याला, आणि महागाईचा दर 40% आहे असं IMF सांगतं. प्रत्यक्षामध्ये लोक जे लिहितायत त्याच्यावरून 100 रुपयाची वस्तू आता जवळजवळ 175 रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. या सगळ्यावरती एक जवळजवळ 5 बँका इराणच्या अशा आहेत की ज्यांचे व्यवहार ठप्प होऊ शकतात. आणि ह्या परिस्थितीमध्ये मग लोक रस्त्यावरती आले आणि त्यांनी निषेध करायला सुरुवात केली. काही ठिकाणी जाळपोळ झालेली आपल्याला दिसली. आणि ह्याच्यामधून मग मीडियानी अर्थातच त्यांची नेहमीची जी एक स्टाईल आहे की बाबा रेजिम चेंज, रेजिम चेंज, म्हणजे सोरोस सारखं काहीतरी लोकांना रस्त्यावरती उतरवायचं आणि प्रत्यक्षात आत्ता असलेला जो सत्ताधारी आहे त्याला पळवून लावायचं आणि अमेरिकेचा जो कोणी बाहुला असेल त्याला तिथे बसवायचं. या सगळ्यासाठी या हालचाली घडतायत असं एकंदरीत तुम्हाला सूर दिसेल सगळ्या विश्लेषणाचा. पण खरोखरच तसं आहे का? तर म्हणतात ना, वन्स बिटन ट्वाईस शाय, किंवा आपण म्हणतो की दुधानी तोंड पोळलं तर ताक देखील माणूस फुंकून प्यायला सुरुवात करतो. तसं थोडं मीडियानी आपण जी काही कथा सांगतो आहोत त्याच्यावरती थोडासा विचार करायला पाहिजे. तुम्हाला अगदी फार दूरची नाही पण अगदी जवळची आठवण देते. इराणनी जेव्हा अशाच प्रकार इस्रायलनी इराणवरती हल्ला केला आणि त्यांचे अणुप्रकल्प पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि मग ते अमेरिकेने कुठचे बॉम्ब दिलेले होते ते कसे आतपर्यंत पेनिट्रेट करतात आणि इतके फूट आतमध्ये असलेले बंकर सुद्धा कसे कोसळवले, तिथे असलेली सगळी कमांड सेंटर रद्द झाली वगैरे वगैरे, प्रचंड बातम्या दिल्या गेल्या. आणि मग इराणची सगळी आण्विक क्षमता कशी शून्यावरती आली, इस्रायलनी तो हल्ला केला, त्याच्यावरती मोठा गदारोळ झाला इतका की कतारनी म्हणजे एकंदरीतच अरब जगतामध्ये एक विचित्र परिस्थिती तयार झालेली होती. आणि इराण वरती अशा प्रकारची कारवाई केल्यामुळे इस्रायल अर्थातच त्याचे जे कोणी पाठीराखे आहेत ते खुश होते, पण नंतर हळूहळू बातम्या ज्या आल्या त्या विशेष महत्वाच्या होत्या आणि त्या अशा होत्या की मुळात अमेरिकेने जिथे हल्ले केले त्या तळांवरती जी काही महत्वाची सामग्री होती ती इराणने आधीच दुसरीकडे हलवलेली होती आणि त्याच्यामुळे हे हल्ले जरी झाले तरी इराणचं काही फारसं नुकसान झालेलं नाही. ही बाब सर्वांच्या समोर आल्यानंतर मग ट्रम्प प्रशासनाची गडबड उडाली आणि त्यांनी सांगितलं नो नो नो, म्हणजे ही आतली बातमी जी आहे की अशा पद्धतीने हल्ला होणार आहे, इस्रायल हल्ला करणार आहे, ही बातमी इराणला आधी कोणी दिली, कुठल्या सूत्रांनी दिली, ह्याच्यावरती गदारोळ झालेला होता. तेव्हा ही जी महत्वाची गोष्ट आहे ना ती नजरेआड करून आपल्याला चालत नाही. त्याच्यामध्ये एकच दिसून येतं, कुठेतरी ट्रम्प प्रशासन जे आहे ते चाचपडताना दिसत होतं या सगळ्याला उत्तर देताना. सो कन्क्लुजन जे होतं त्यावेळेचा निष्कर्ष हाच होता की इराणवरती हल्ला केलेला तर दाखवायचा, म्हणजे ऑप्टिक्स अशी दाखवायची की आपण आक्रमक आहोत आणि इराणचं बिलकुल ऐकत नाही आहोत, इराणला दाबून टाकायचा प्रयत्न करतोय. प्रत्यक्षात काय झालेलं होतं, त्यांना एक प्रकारचा ताकीद इशारा देऊन अमेरिका शांत बसली, त्यांचं फारसं नुकसान होणार नाही याचीही काळजी घेतली गेलेली होती. आणि हे का झालं, हा प्रश्न का महत्वाचा आहे आता, कारण अमेरिका काय करण्याच्या मनस्थितीत आहे याच्यावरती पुढच्या गोष्टी ह्या अवलंबून असणार आहेत. तेव्हा हे अमेरिकेला करावं लागलं, त्याची त्यांनी दोन वास्तव स्वीकारलेली आहेत. एक म्हणजे आजच्या घडीला अमेरिकेची लष्करी ताकद ही कमी झालेली आहे. त्यांच्याकडे जो काही शस्त्रगोळा होता, सामग्री होती, ती सगळी युक्रेन युद्धामध्ये वापरून संपलेली आहे, ती सगळी त्यांना दिली गेली. त्यामुळे आज 3 ते 4 दिवसाचं युद्ध जर का करायचं झालं तर पुरेसा दारुगोळा अमेरिकेकडे नाही. 3 दिवस पुरेल एवढा आहे, 4 दिवस फार तर तुम्ही पुरवाल. मग हे सगळं कोणासाठी ठेवणार? ते आपल्या देशावरती संकट आलं तर त्याच्यासाठी म्हणून हा सगळा दारुगोळा ठेवतील का इराणसाठी ठेवतील किंवा आणि कुठे तैवानसाठी ठेवतील, हा प्रश्न आहे. तेव्हा मग हे संपलं तर मग काय करायचं? तर त्यांना डायरेक्ट म्हणे अणुअस्त्र वापरावी लागतील अशी एक परिस्थिती तयार सांगितली जाते. तेव्हा अमेरिका ही प्रत्यक्ष काही त्याच्यामध्ये उतरणार नाही. त्यांना असं म्हणतात की रेजिम चेंज करून हवाय, म्हणजे त्यांना खोमेनी तिकडून काढायचा आहे. पण खरोखरच खोमेनीही काढायचं आहे का? त्याच्यावरही माझ्या मनामध्ये शंका आहे, कदाचित असू शकेल. त्यांनी म्हणे कुठे आश्रय मागितलेला आहे आणि त्याला आता रशियाने नाही सांगितलंय, मग आणि कुठे त्याला पाठवता येईल म्हणून काही चाचपणी सुरू आहे असं वगैरे सगळ्या बातम्या तर आहेत. त्या कशा डेव्हलप होतात तेही महत्वाचं आहे. पण एक आपल्याला लक्षात घेता येईल की आतापर्यंत इराणचे अनेक कमांडर्स मारले गेले, घातपाती पद्धतीने मारले गेले. त्याच्यामध्ये काही थेट मारले गेले, काही इस्रायलच्या सूत्रांनी इराणच्या भूमीवरती उपस्थित राहून एक व्यक्तिगत हल्ले केले आणि मग हल्लेखोर तिथून निसटलेलं आपल्याला दिसतं. अर्थात छडा कुठलाच लागलेला नाहीये. मग हे कोण होते जे मारले गेले? आणि खोमेनींचं काय, आणि जे आत्ताचे जे पंतप्रधान पेझेश्कियन आहेत त्यांचं काय? तेव्हा ही जी स्टोरी आहे ना, ती स्टोरी कुठेतरी मला अर्धवट वाटते. आणि ट्रम्प आणि इराण प्रशासक हे एकमेकांशी निगोशिएशन चालू आहेत, वाटाघाटी चालू आहेत अशी परिस्थिती आहे असं माझं कन्क्लुजन आहे. आणि त्या वाटाघाटी कशावर चालू आहेत? ठीक आहे, तुमचा संपूर्ण समूळ नायनाट करत नाही, पण तुम्ही एवढं एवढं ऐकायला तयार व्हा, अशी जर का अट अमेरिका इराणला घालू शकते हे लक्षात घ्या. आणि ते ऐकायचं असेल तर ठीक आहे, मग आम्हाला खोमेनी व्यक्तिशः काही आमचं नाहीये, परंतु आम्हाला हे हे बदल करून द्या असं सांगितलं गेलं असेल तर, आणि त्याच्यासाठी कोण तयार झालं असेल तर सांगता येत नाही. जो काही अमेरिकेचा प्लॅन आहे त्या प्लॅनच्या आड येतील असे सगळे जनरल्स तर मारले गेले नाहीत ना. म्हणजे जर का अमेरिकेच्या त्या अटी मान्य करायचं म्हटलं तर ज्यांनी आक्षेप घेतला असता आणि ज्यांनी खोमेनीच्याही सत्तेला आव्हान दिलं असतं, सत्ता हाती घेण्याचा प्रयत्न केला असता, त्या सगळ्यांना तर संपवून टाकलेलं नाहीये ना. आणि त्यानंतर आता ही पावलं उचलली जात आहेत. या पद्धतीत लोक बाहेर आलेले आहेत. 1 आणि 2 शहरात नाही, जवळजवळ 60 शहरांमध्ये इराणच्या लोक बाहेर आलेले आहेत. इराण हा एवढा मोठा देश आहे की अशा पद्धतीने निदर्शनं करून आणि वगैरे तिकडची सत्ता संपवणं हे मुश्किल आहे. तिथे त्या भूमीवरती बाहेरचं सैन्य येऊन एक साध्या गाझामध्ये इस्रायल काही करू शकली नाही, ते इराणमध्ये घुसू शकतील का? विचार करा तुम्ही. डिसिप्लिन आर्मी जरी असली तरी देखील इराणचं सुद्धा ते काय म्हणतात ना, बाल बाका नाही कर सकते अशी परिस्थिती आहे. तेव्हा इराण हा इतक्या लवकर कोसळेल ह्याच्यावरही माझा फारसा विश्वास नाहीये. मग नेमकं झालेलं काय आहे लक्षात घ्या. एक जी बातमी आहे ना, त्या बातमीकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि ती बातमी अतिशय महत्वाची असं मला वाटतं. आणि त्या बातमीचं सार जे आहे ते आपण बघितलं पाहिजे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की इराणची जी सेंट्रल बँक आहे, म्हणजे जशी आपल्याकडे रिझर्व्ह बँक म्हणतो आपण, तशी त्यांची जी केंद्रीय बँक आहे त्याचे गव्हर्नर मोहम्मद रझा फरझीन यांनी राजीनामा दिलेला आहे 29 डिसेंबरला. म्हणजे या बातम्या यायला लागल्या त्याच्या काही दिवस आधीच मोहम्मद साहेब हे राजीनामा देऊन बाहेर झालेले आहेत. त्यानंतर मग करन्सी कोलॅप्सला सुरुवात झाली. चलनी नाणं जे आहे त्याचं 4,30,000 ते 13 लाख 13.5 लाखापर्यंत जाऊन पोहोचलंय आता असं म्हणतात. त्यांच्याऐवजी कोणाची नेमणूक झालेली आहे तर अब्दुल नासेर हिम्मती यांची नेमणूक झालेली आहे आणि त्यांना असा टास्क दिला गेलेला आहे की तुम्ही जे इन्फ्लेशन झालेलं आहे, म्हणजे महागाई वाढलेली आहे, तिच्यावर नियंत्रण आणा आणि आर्थिक सुधारणा ज्या घडवून आणायच्या आहेत त्याचा प्लॅन बनवा आणि तो इम्प्लिमेंट करा. हे जे टास्क दिलं गेलेलं आहे नव्या गव्हर्नरला, म्हणजे आपल्याकडचा जसा रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर असतो तसा नवा गव्हर्नर हिम्मती तिथे आलेले आहेत. तर हा बदल महत्वाचा आहे. तुम्ही कुठे अशा पद्धतीचा बदल त्यांच्या राजकारणामध्ये झाल्याचं ऐकलं का, की बाबा पंतप्रधान बदलला, अध्यक्ष बदलला आणि कोण त्यांची संसद आहे त्यातला महत्वाचा माणूस बदलला गेला, सैन्याधिकारी बदलला गेला? कारण ह्या सगळ्यामध्ये अमेरिकेला रस नाही असं दिसून येत आहे. अमेरिकेला रस कशामध्ये आहे? अर्थकारणामध्ये आहे. आणि त्या अर्थकारणामध्ये इराणची अर्थव्यवस्था अमेरिकेला हवी तशी वाकवून देणारा माणूस त्यांना तिथे जागेवर पाहिजे आहे. बाकी राजकीय ह्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही. As long as political leadership is amenable to the financial steps to be taken as are convenient to USA, त्यांना जो कुठचा पॉलिटिकल लिडरशिप आहे तिच्याशी त्यांचं काहीही वावडं नाहीये. आम्ही सांगू तशा आर्थिक उपाययोजना राबवणारा माणूस तिथे नेमा, त्याच्याकडून आम्ही काम करून घेऊ. ही जर का तडजोड असेल तर आत्ताचं सगळं जे चित्र रंगवलेलं जात आहे की काय तो खोमेनी पळून जाणार, पेजेशकियन पळून जाणार, त्यांना कुठला देश हे देणार, लोकांची निदर्शनं वाढत जातील, ती हिंसक होतील, जाळपोळ होईल. म्हणजे जे काही नेपाळमध्ये झालं, बांगलादेशात झालं, तेच इराणमध्ये होणार आहे असं आजचे विश्लेषक गृहीत धरतायत. परंतु हे जे गृहीतक आहेत ते अतिशय लिमिटेड आहे. त्याचा जो ऍप्लिकेशन आहे ते त्यांना जे वाटतंय ते सगळं अंमलबजावणी करणं इतकं सोपं नाहीये. आणि अमेरिकेला सुद्धा ते माहिती आहे आणि म्हणून त्यांनी सध्याचं त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते केवळ अर्थकारणावरती सीमित ठेवलेलं आहे. हे अर्थात माझं कन्क्लुजन आहे. त्याच्यामध्ये जर का काही बदल करायचा असेल तर जसा पुरावे पुढे समोर येतील त्याच्यानंतर आपल्याला बोलता येईल. आजच्या घडीला तरी ही अवस्था दिसते आहे. म्हणजे नेमकं काय होतं आहे हा प्रश्न तुम्ही परत मला विचाराल तर एक लक्षात घ्या, संपूर्ण अमेरिकेमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. आजपर्यंत अमेरिकेचं सगळं जे राजकारण होतं आणि परराष्ट्रकारण जे होतं त्याच्यावरती त्यांच्या शस्त्रास्त्र लॉबीचा वर्चस्व होतं. म्हणजे शस्त्रास्त्र लॉबी सांगेल त्यानुसार परराष्ट्र धोरण वाकवलं जात होतं. पण आज चित्र वेगळं आहे असं तुम्हाला दिसेल. युरोपामध्ये युरोपियन देशांना युद्ध हवंय, शस्त्रास्त्र लॉबीला युद्ध हवंय, पण ट्रम्प नाही सांगताय. मध्य पूर्वेमध्ये सुद्धा त्यांनी एका मागोमाग एक युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जो कोणी थांबवायला तयार नसेल त्याला त्याच्यापेक्षा मोठी जरब दाखवायची आणि त्याला गप्प करायचा. ह्या टेक्निकनी ते चाललेले आहेत. तेव्हा आजच्या घडीला अमेरिकेच्या राजकारणावरती तिथलं जे अर्थकारण करणारे मोठे लोक आहेत ना, ज्याला जसं वेपन्स इंडस्ट्री कॉम्प्लेक्स म्हणतात तसा फायनान्शियल इंडस्ट्री कॉम्प्लेक्स सुद्धा आहे तिकडे. आणि या फायनान्शियल इंडस्ट्री कॉम्प्लेक्स आहे त्यांचा वर्चस्व आज तुम्हाला अमेरिकेच्या राजकारणावरती दिसून येतो. म्हणून इराणच्या सुद्धा ज्या डेव्हलपमेंट्स आहेत त्या याच चष्म्यातून आपल्याला बघाव्या लागतील. या सगळ्यामधून भारतासाठी काय आहे हा प्रश्न तुमच्या माझ्यासाठी सर्वात मोठा आहे. कारण तिथे इराण तर खूप दूर राहिलं, आमचा आणि त्याचा संबंध काय असं कोणताही भारतीय विचारेल तेव्हा त्याला उत्तर देण्याची गरज आहे. गरज ही आहे की जर का अशा पद्धतीची तडजोड झाली असेल खोमेनी आणि अमेरिका यांच्या सोबत, किंवा झालेली नसेल आणि अमेरिकेला सुयोग्य वाटेल अशी व्यक्ती जर का इराणच्या केंद्रस्थानी येणार असेल तर दोन गोष्टी होतील. इराण राज्यावरती जे आर्थिक निर्बंध लागले गेलेले आहेत ते निर्बंध मागे घेतले जातील. म्हणजे 1979 पासून आजपर्यंत 21 आणि 25, जवळजवळ 46 वर्ष त्या देशांनी आर्थिक निर्बंध सोसलेले आहेत. त्यांच्यावरचे आर्थिक निर्बंध जर का विड्रॉ झाले तर त्याचा फायदा भारताला निश्चित मिळेल. कारण आजच्या घडीला भारत इराण सोबत विशेष व्यवहार करू शकत नाही, कारण आर्थिक त्यांच्याशी व्यवहार केले तर निर्बंध आपल्यालाही लागू होतील या भीतीने आपण इराणकडून तेल घेण्याचं थांबवलेलं होतं. पुन्हा एकदा आपल्याला स्वस्तामध्ये तेल मिळू शकतं त्यांच्याकडून. नंबर 2ची गोष्ट अशी की चाबहार बंदर जे आहे आणि त्याची सगळी जी डेव्हलपमेंट आहे आणि तिथून मध्य आशियापर्यंत जाण्याचा मार्ग जो आपण बांधण्याचा प्रयत्न करतोय ते प्रोजेक्ट सुद्धा आजच्या घडीला जे थंडावलेलं आहे त्याला वेग मिळू शकतो. तेव्हा एक प्रकारे इराणमधल्या ज्या हालचाली आहेत त्या भारताच्या पथ्यावर पडू शकतात. हा धोका मात्र एकच आहे, जर का खोमेनी राजवट कोसळली तर काय होईल याचा विचार करा. कोसळली आणि सिरियामध्ये जसा तो जोलानी बसवलेला आहे, म्हणजे पूर्वाश्रमीतला तो टेररिस्ट ज्याच्या डोक्यावरती $10 लाख इनाम होतं, असाच एखादा व्यक्ती अमेरिकेचं काय सांगता येत नाही, इराणच्या सत्तास्थानी आणून बसला तर मध्य पूर्वेमधली ती जी मुस्लिम ब्रदरहुडची जी लाट आहे सगळी कट्टरपंथाची, ती लाट इराणपर्यंत येऊन पोचेल. आणि इराण एवढा दूर नाही आपल्यापासून, जरी मध्ये पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, तरी त्याची झळ भारतापर्यंत पोहोचेल. कारण तो जो कट्टरपंथ आहे तो आपल्या परसदारात येणं ही गोष्ट काही आपल्यासाठी चांगली नाहीये. त्यामुळे इराणसाठी विचार करत असताना दोन बाजूनी विचार करता येईल. एक म्हणजे हे अशा पद्धतीने जर का आर्थिक निर्बंधातून सुटका झाली तर एक वेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज आणि वेगळ्या आशा भारतासाठी खुल्या होतील, पण त्याचबरोबर तो कट्टरपंथाच्या हातात जाणार नाही ह्याचीही काळजी घ्यावी लागेल. कारण अमेरिकेला त्याच्यामध्ये काही स्वारस्य नाही. त्यांना जोलानी येवो जावो, त्यांना जेव्हा वाटतं तेव्हा जोलानी ग्रेट असतो, सूटबूट घालून तो राष्ट्राध्यक्षांशी हस्तांदोलन करतो, दुसऱ्या क्षणी त्याला ते मारण्याचे प्लॅन सुद्धा आखू शकतात त्याची जर का गरज संपली तर. त्यामुळे अमेरिकेसाठी सगळं सोपं आहे, भारताला आपल्यासाठी काय होईल याचा विचार जरूर करावा लागतो. तेव्हा मीडियामध्ये येणाऱ्या ज्या सगळ्या स्टोरीज आहेत त्या एकांगी स्टोरीज आहेत, त्याच्यावरती नाही लक्ष तुमचं अर्थकारणावरती राहू द्या, कारण त्या अर्थकारणामधून काहीतरी दिशा मिळते आहे असं दिसतंय. अर्थात आणखी काही दिवसामध्ये चित्र आणखी स्पष्ट होईल आणि तेव्हा आपल्याला ह्याच्यावरती अधिक बोलता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.